बाळांनो, आता हा एक आयत आहे. कोणती आकृती आहे? आयत. आणि याच्यामध्ये खालील आकृतीतील चौकोनांची संख्या किती असं विचारलं. अशा प्रश्नामध्ये काय करायचं आपण? मगा जसं आपण त्रिकोण शिकला आपण थोड्या दिवसापूर्वी, तसं आपण याच्यामध्ये पण त्रिकोणामध्ये जसं नंबरिंग करणार आहोत तसंच याच्यात पण नंबरिंग करायची, नंबर लिहायचे. कसे? 1, 2, 3, 4 आणि 5. ओके, इथे 1 दिलेला आहे, त्यामुळे 1, हा 2, हा 3 नंबर दिले. नंबर दिल्यानंतर काय करायचं? हे जे आडवे नंबर आहेत त्यांची बेरीज करायची. म्हणजे कसं? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. ओके, यांची बेरीज करायची आणि उभे नंबर आहेत त्यांची बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3. का बरं? 5 आणि 4 9, 9 आणि 3 12, 12 आणि 13 14 15, हे झाले 15 आणि 3 आणि 3 6, हे झाले 6. 15 आणि 6 हे जे आलेले आहे यांचा गुणाकार करायचा. 15 सक्की 90. अशा प्रकारे यातल्या सगळ्या चौकोनांची संख्या आली 90. काय अडचण?
नाही.
तुम्ही हा प्रश्न सोडवा.
सर.